Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
लोकप्रतिनिधीचं मुळात बघितलं तर हे नाही, कारण जे इथले जे लोकप्रतिनिधी आहेत ते सत्ताधाऱ्यांच्या बरोबर आहेत, यांचे तोंड उघडायची हे नाही, होणारच आहे ना, आम्ही करणारच आहे ना, आम्हाला नाही इलाज आहे, तुमच्या गुन्हे दाखल करायला लागतील. आणि एकट्या एकट्या शेतकऱ्याला गाठून तुला हे करून आता मोठा फौजफाटा आणला. आता एक शेतकरी एवढ्या फौजफाट्याबरोबर लढू शकत नाही. कोणी नोकर वर्ग आहे, याच्यामध्ये नोकर वर्ग आहे, त्यांना त्यांच्या सिस्टम मधून त्यांना धमकी दिली जाते, तू तुझ्या घरच्यांना सांग हे करायला, जर हे केलं तर तुला मग आम्ही दाखवू तुला काय काय दाखवायचं ती, असे अनेक प्रकार इथं झालेलं आहे ती.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
आटपाडी तालुक्यातील शेटफळे येथून शक्तीपीठ महामार्ग जात आहे आणि त्याला शेतकऱ्यांचा विरोध आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. या ठिकाणाहून शक्तीपीठ महामार्ग जात आहे, काय नेमकं सांगाल, त्याला विरोध आहे?
नमस्कार, मी शेटफळे गावातील अशोक महादेव पवार हा शेतकरी आहे आणि याच्यामध्ये मी माझी पण जमीन जात आहे. शेटफळे गावामध्ये शेतकऱ्यांचा पूर्णपणे शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. ह्याच्या मध्ये सरकार जे आहे ते सध्या दडपशाही करत आहे, कारण इथं शेतकऱ्यांना चुकीची माहिती दिली जाते. रेडी रेकनरच्या 5 पट म्हणजे जो सहमती देईल त्याला 5 पट आणि जो सहमती देणार नाही त्याला 4 पट दिलं जाणार आहे. आता हा जो मार्ग आहे ते इथून सोमेवाडीपासून सुरू होतोय. आता सोमेवाडीचा जो रेडी रेकनरचा दर आहे ते मी तुम्हाला सांगतो. मी जिरायत जमिनीसाठी 2,75,000 रुपये आणि बागायत जमिनीसाठी 5,51,000 रुपये, ऊस शेती असेल तर 7,24,000 रुपये आणि फळबाग असेल तर 8,72,000 रुपये. आणि सहमतीशिवाय जिरायत शेती जर घेतली सरकारनं तर ते 11 लाख रुपये होते आणि जर सहमती असेल तर 13 लाख रुपये त्याचं मिळणार. हेक्टरी, हे सगळे हेक्टरी दर आहेत. त्याच्यानंतर बागायत असेल तर त्याचं सहमतीशिवाय असेल तर 22 लाख रुपये आणि सहमती असेल तर 27 लाख रुपये मिळणार आहे. ते ऊस शेती असेल तर ऊस शेती काही इथं फारशी नाहीये, तर ऊस शेती असेल तर सहमतीविना 28 लाख रुपये आणि सहमती असेल तर 36 लाख रुपये हेक्टरी आहे. आणि फळबाग जी आहे ती 34 लाख रुपये सहमतीविना आणि सहमती असेल तर 43 लाख रुपये. म्हणजे इथं प्रशासनानं काय केलंय की तुम्हाला एकरी 80 लाख रुपये मिळतील, 1 कोटी 20 लाख रुपये मिळतील असं एक आमिष दाखवलंय. हे खोटं आमिष आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जे रेडी रेकनरचे दर इथले काय आहेत ते सुद्धा आज तागायत प्रशासनानं सांगितलेलं नाही. हे शुद्ध फसवणूक आणि दडपशाही चाललेली आहे. आता मी कालच शेटफळे गावामध्ये पाणी परिषद झाली होती, त्यावेळेस सांगोलचे आमदार बाबासाहेब देशमुख होते, त्यांना काही मी प्रश्न विचारले होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की सुरत चेन्नई महामार्ग जो आहे तो बार्शी येथून जातोय आणि तिथून जात असताना त्या महामार्गाला जे आहे ते गुंठ्याला 60,000 रुपये दर तिथं द्यायचं ठरलंय. तो नॅशनल मार्ग आहे. आता हा स्टेट गव्हर्नमेंटचा मार्ग आहे. आता स्टेट गव्हर्नमेंटच्या महामार्गाला त्याच्यापेक्षा किती जरी हे केलं तर कमीच मिळणार आहेत पैसे. त्यामुळे आता हे गव्हर्नमेंट तर सध्या ठाम आहे की रेडी रेकनरच्या 4 पट आणि 5 पट, आणि हे सुद्धा रेडी रेकनरचे 4 पट 5 पट हे फक्त तोंडी सांगितलं जाते, मात्र हे शेवटपर्यंत मिळणार नाही अशी पण खात्रीला एक माहिती आहे. कारण हे फक्त रेडी रेकनरच्या 2 पटच हे देतील असा अंदाज आहे जर हा प्रोजेक्ट झाला तर. आणि जर 2 हे केलं तर या ठिकाणची ह्या जमिनी आहेत त्या फक्त मुश्किलनं 3 लाख 4 लाख एवढंच ह्या लोकांना एकरी पैसे मिळणार आहे. ती बाजारभाव जो आहे तो 15-17 लाख रुपये बाजारभाव चालू आहे. आता अशा जर जमिनी विकल्या तरी सुद्धा 17 लाख रुपये एकरी एकरी मिळणार आहेत. पण हे रेडी रेकनरच्या ह्या दराच्या चक्करमध्ये हा फुकट लोकांना हे करणार आहे. त्यांनी मोठा फौजफाटा इथं आणून बिलकुल सगळे अधिकारी याच्यामध्ये बर्डनमध्ये आहेत. हे जे सुरक्षा यंत्रणा हे बर्डनमध्ये आहे आणि शेतकऱ्यांना खूप मोठी भीती घातलेली आहे. त्यामुळे हा शेतकऱ्यांचा विरोध तर आहे, 100% आहे आणि याकडे कुणीही लोकप्रतिनिधीच मुळात बघितलं तर हे नाही, कारण जे इथले जे लोकप्रतिनिधी आहेत ते सत्ताधारींच्या बरोबर आहेत, यांचे तोंड उघडायची हे नाही. आणि आतल्या बाजूने ह्या लोकप्रतिनिधी काय करतात, ह्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना पुढे होऊन त्यांना जमिनी आमच्या द्यायच्या त्या, अशा पद्धतीचं एक प्रकारचं आमिष पण इथं देण्याचा प्रकार चालू आहे. पण शेतकऱ्यांना हे माहित नाही की यांचं किती नुकसान झालेलं आहे. जेव्हा शेतकरी आता जागृत होतील त्या टायमाला नक्कीच या भागातून मोठा विरोध होणार आहे.
खरं तर इथं बघितलं तर प्रशासनाच्या वतीनं अनेक लोक इथं आलेले आहेत, मोजणी देखील सुरू आहे, पोलिसांचा बंदोबस्त देखील ठेवण्यात आला आहे. मग अनेक शेतकऱ्यांनी याला विरोध केला आहे. 2 दिवसापूर्वी प्रशासनाने तुमच्या चर्चा झाली होती, काय सांगितलं प्रशासनाने?
नाही, प्रशासनाला आम्ही तीव्रपणे विरोधच केलाय. प्रशासनानं पहिल्यांदा आम्ही माघारी जातो वगैरे म्हटले, पण यांनी गनिमी काव्या पद्धतीनं ह्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन येतो, त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन येतो, हे करतो, तुमच्या आम्ही जबरदस्ती गुन्हे दाखल करणार, आम्ही घेणारच आहे, असे धमकी वजा तुम्ही युट्यूबवरती ते व्हिडिओ वगैरे पाहिले तर तुम्हाला दिसेल ते कसे प्रांताधिकारी वगैरे बोलतायत, ते होणारच आहे आणि आम्ही करणारच आहे आणि आम्हाला नाईलाजाने तुमच्या गुन्हे दाखल करायला लागतील. त्यामुळं इथला जो शेतकरी आहे त्याला प्रत्येकाला एकटं एकटं पाडलेलं आहे. कारण ज्या ठिकाणी माझ्या शेतामध्ये ज्या टायमाला स्टँड लावलं जात होतं, मी तिथं हटकत होतो, त्या ठिकाणी सुद्धा हे काय म्हणतात की आम्ही रस्त्यावर स्टँड लावलेला आहे, तो रस्ता जो आहे त्या रस्ता आम्ही स्वतः जागा दिली, आमच्या उतार्यावर आहे, अशा पद्धतीने काहीतरी भीती दाखवतात आणि एकट्या एकट्या शेतकऱ्याला गाठून तुला हे करून आता मोठा फौजफाटा आणला. आता एक शेतकरी एवढ्या फौजफाट्याबरोबर लढू शकत नाही आणि
शेतकऱ्यांची एकी करून दिली जात नाही असं पाहिजे.
शेतकऱ्यांना एकीच होऊ दिलं नाही, शेतकऱ्याला जवळच येऊ दिलं नाही. प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीनं हे केलं. कोणी नोकर वर्ग आहे, याच्यामध्ये नोकर वर्ग आहे, त्यांना त्यांच्या सिस्टम मधून त्यांना धमकी दिली जाते, तू तुझ्या घरच्यांना सांग हे करायला, जर हे केलं तर तुला मग आम्ही दाखवू तुला काय काय दाखवायचं ते, असे अनेक प्रकार इथं झालेलं आहे ती. आणि तसे त्यामुळं लोक एक माणूस इथं तगच धरू शकत नाही ह्या लोकांच्या पुढं. मग दाद मागायचं सरकारकडे, सरकारच दडपशाही करतंय, त्यामुळे दाद मागायला जायचं कोणाकडं हा हे आहे. त्यामुळे उद्रेक मात्र 100% ह्या भागातून होईल, ही म्हणजे काळ्या दगडावरची रेग आहे.
आता या शेटफळेमध्ये अंदाजे किती क्षेत्र जाते आणि किती शेतकरी यात बाधित होणार आहे?
याच्यामध्ये साधारणपणे 420 शेतकरी आहेत त्यांच्या क्षेत्रामधून हे जाते. साधारणपणे 4 ते 5 किलोमीटरचा हा रस्ता आहे आणि 39.5 हेक्टर जी जागा आहे, जी जमीन आहे ती या ह्याच्यामध्ये जाते, म्हणजे ऑफिशियली कागदपत्राप्रमाणे. बाकी आता कंप्लीट मोजणी झाल्यानंतर आपल्याला एक्झॅक्ट फिगर कळणार आहे.
आता तुमची पुढील भूमिका काय असणार आहे?
नाही, पुढील भूमिका म्हणजे आम्ही स्वतः तर हे केलेलं आहे, आमच्या रानामध्ये मोजणी करू नका म्हणून पंचनाम्यामध्ये आम्ही लिहून दिलेलं आहे. पण तरी पण हे आमच्या रानामधनं फिरतात आणि मोजणी यांची चाललेलीच आहे. सगळं इलिगल काम चाललेलं आहे. इथं कायद्याचं राज्य नाही, ब्रिटिश बरे म्हणायचे, कारण ब्रिटिश त्या टायमाला लोकांचं म्हणजे जनता जगली पाहिजे हे बघत होते, पण ह्यांना त्याचं काही पडलं नाही. ह्यांनी फक्त जे शेतकऱ्याचा जो सातबारा आहे ते पाठीमाग कोरा करायचा ह्या म्हणून हे लोक सत्तेत आले. पण आता शेतकऱ्याचा सातबारा हे आहे ह्यांच्या नावावर करायचं यांचं सगळं सिस्टम चालू आहे आणि त्या पद्धतीने जो वाटचाल चालू आहे. इथं म्हणजे लोकशाही आहे असं काही वाटत नाही, ही हुकुमशाही आहे आणि लोकांना खूप म्हणजे ब्रिटिशापेक्षा जास्त दडपशाही आहे लोकांच्या वरती.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हा आटपाडी तालुक्यातील शेटफळे येथे जो शक्तीपीठ महामार्ग जात आहे त्याला शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे. प्रशासनाने येऊन शेतकऱ्यांना एकटं पाडून या ठिकाणी जमीन अधिग्रहण करण्याचा उद्योग केल्याचा आरोप इथल्या शेतकऱ्यांनी केलेला आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Shetphale, Atpadi.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.